डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बिहार म्हणाला महाराष्ट्राला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. गुन्हेगारी वाढली की महाराष्ट्राची तुलना बिहारशी आणि उत्तर प्रदेशाशी केली जाते. महाराष्ट्राचा बिहार होतोय, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश होतोय, अशा प्रकारची तुलना केली जाते. पण यावेळी मात्र महाराष्ट्रातली वाढलेली गुन्हेगारी बघून ही तुलना उलट केली जाते आणि त्यावरती बिहार महाराष्ट्राला काय म्हणतोय हे सांगणारी आणि एकूणच वाढत्या गुन्हेगारीवर भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बिहार म्हणाला महाराष्ट्राला. बिहार म्हणाला महाराष्ट्राला तुझी युक्ती एकदम नामी आहे. बिहार म्हणाला महाराष्ट्राला तुझी युक्ती एकदम नामी आहे. वागणे प्रतिगामी असले तरी परिचय मात्र पुरोगामी आहे. वागणे प्रतिगामी असले तरी परिचय मात्र पुरोगामी आहे. परिचय मात्र पुरोगामी आहे. पुरोगामी महाराष्ट्र ही देशाला असणारी ओळख आणि त्याची बिहार पहिल्या कडव्यात महाराष्ट्राला आठवण करून देतोय. म्हणून पुन्हा एकदा पहिलं कडवं, बिहार म्हणाला महाराष्ट्राला तुझी युक्ती एकदम नामी आहे. बिहार म्हणाला महाराष्ट्राला तुझी युक्ती एकदम नामी आहे. वागणे प्रतिगामी असले तरी परिचय मात्र पुरोगामी आहे. वागणे प्रतिगामी असले तरी परिचय मात्र पुरोगामी आहे. परिचय मात्र पुरोगामी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, माझ्याबरोबर नेहमीच तुझी परंपरागत तुलना आहे. माझ्याबरोबर तुझी नेहमीच परंपरागत तुलना आहे. राजकारणाच्या आश्रयाने गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. राजकारणाच्या आश्रयाने गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. बिहारची तक्रार आहे, माझ्याबरोबर तुझी तुलना असते, पण यावेळी मात्र तुझ्यामध्ये जे राजकारण माजलं आहे आणि त्या राजकारणाच्या आश्रयानं तुझ्यामध्ये जी गुन्हेगारी वाढते आहे त्याचं करायचं काय, असा प्रश्न विचारणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. माझ्याबरोबर नेहमीच तुझी परंपरागत तुलना आहे. माझ्याबरोबर नेहमीच तुझी परंपरागत तुलना आहे आणि राजकारणाच्या आश्रयाने गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. राजकारणाच्या आश्रयाने गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. गुन्हेगारीला सर्वत्र चालना आहे. कदाचित फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये हे घडतं आहे असं बिहारला म्हणायचं असावं. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि गुन्हेगारी वाढत असताना सुद्धा बिहार महाराष्ट्राचं कौतुक करतोय हे तिसरे आणि शेवटच्या कडव्यात. कितीही नकोसे वाटले तरी पुरोगामित्व सर्वांनाच पूज्य आहे. कितीही नकोसे वाटले तरी पुरोगामित्व सर्वांनाच पूज्य आहे. आदर्श म्हणून बघण्यासाठी सांग देशापुढे कोणते राज्य आहे. आदर्श म्हणून बघण्यासाठी सांग देशापुढे कोणते राज्य आहे. सांग देशापुढे कोणते राज्य आहे. संपूर्ण देश महाराष्ट्राकडे आदर्श राज्य म्हणून बघतो, पुरोगामी राज्य म्हणून बघतो. मग अशा वेळी तुझ्यातच गुन्हेगारी वाढली तर देशानं करायचं काय, अशा प्रकारची भावनिक साथ बिहार महाराष्ट्राला घालतोय पुन्हा एकदा शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. कितीही नकोसे वाटले तरी, कितीही नकोसे वाटले तरी पुरोगामित्व सर्वांनाच पूज्य आहे. कितीही नकोसे वाटले तरी पुरोगामित्व सर्वांनाच पूज्य आहे. आदर्श म्हणून बघण्यासाठी सांग देशापुढे कोणते राज्य आहे. आदर्श म्हणून बघण्यासाठी सांग देशापुढे कोणते राज्य आहे. सांग देशापुढे कोणते राज्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बिहार म्हणाला महाराष्ट्राला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 Suryakanti, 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 Suryakanti.